नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण बोलणार आहोत एका अतिशय पवित्र आणि खास सणाबद्दल आणि तो म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री करावयाच्या 7 शुभ गोष्टी. या 7 शुभ गोष्टी आपण जर केल्या तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी कायम राहील. तसेच लक्ष्मी माता आहेत त्यांचा वास तुमच्या घरामध्ये कायम राहील. तर अशा कोणत्या 7 शुभ गोष्टी आहेत तेच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला बघूयात आपण अशा कोणत्या गोष्टी आहेत. या पौर्णिमेच्या रात्री चंद्र सर्वाधिक तेजस्वी असतो. चांदण्यांनी भरलेल्या आकाशाखाली लक्ष्मी मातेची कृपा मिळावी यासाठी आपल्या संस्कृतीत अनेक परंपरा मानल्या जातात. कोजागिरी म्हणजे कोजागृती, म्हणजेच आज कोण जागा आहे असा प्रश्न देवी लक्ष्मी विचारते अशी मान्यता आहे. जागणारा, भक्तिभावाने प्रार्थना करणारा, दान करणारा आणि चंद्रदर्शन करणारा त्याच्यावर देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तर आज आपण हेच व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अशा कोणत्या 7 शुभ गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये नक्कीच सुख, शांती आणि समृद्धी येईल. चला तर मग सुरुवात करूया. त्यातली पहिली शुभ गोष्ट आहे ती म्हणजे लक्ष्मी मंत्र जप. या रात्री म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मी मातेच्या नामस्मरणाचा विशेष महिमा सांगितला जातो. तर ओम श्री महालक्ष्मेय नमः, ओम श्री महालक्ष्मेय नमः हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. त्यामुळे काय होईल तर घरात धनधान्याची वाढ होते आणि दारिद्र्यपणा निघून जातो. पौराणिक कथा सांगते की एका गरीब ब्राह्मणाने कोजागिरीच्या रात्री लक्ष्मी मंत्राचा जप केला आणि त्याच्या घरी दुसऱ्या दिवशी संपत्ती येऊ लागली. यातून आपल्याला हेच शिकायला मिळतं की श्रद्धेने केलेला मंत्र जप आयुष्य बदलू शकतो. तर आता अशी दुसरी शुभ गोष्ट कोणती आहे जी आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री करायची आहे तर चंद्राला अर्घ्य देणे. म्हणजे कोजागिरीच्या रात्री चंद्र पूर्ण तेजाने आकाशात असतो. दूध किंवा पाण्याने चंद्राला अर्घ्य दिल्याने मानसिक शांती, आरोग्य आणि चांगली ऊर्जा जी असते ती आपल्याला मिळते. आणि विज्ञान सांगतं की पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात राहिल्याने मन प्रसन्न होतं, तणाव कमी होतो आणि झोप चांगली लागते. म्हणूनच शास्त्र सांगतं की या दिवशी चंद्राला अर्घ्य द्या, त्यामुळे आपला जो ताण आहे तो कमी होईल आणि झोप आपल्याला चांगली लागेल.
तर अशी तिसरी गोष्ट कोणती आहे जी आपल्याला करायची आहे? तर परिवारासोबत एकत्र प्रार्थना करणे. कुटुंबाने एकत्र बसून प्रार्थना करणं ही गोष्ट खूप मोठी साधना आहे. या दिवशी सर्वांनी एकत्र आरती गायलं, मंत्र म्हटलं, लक्ष्मी मातेची पूजा केली तर घरातला एकोपा वाढतो. एक छोटी गोष्ट, एका कुटुंबाने दरवर्षी कोजागिरीला एकत्र बसून प्रार्थना केली. त्यांना कधी पैशाची, कधी आरोग्याची अडचण आली, पण त्यांनी एकत्रितपणाचं बळ गमावलं नाही. शेवटी त्यांचं घर समृद्ध झालं. या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळतं की लक्ष्मी माता फक्त पैशात नाही तर एकोप्यातही असते. तर आता असा चौथी शुभ गोष्ट कोणती आहे? तर दुधाचा शिरा किंवा दूध पिणे. या रात्री म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री उकळलेलं दूध पिण्याची परंपरा आहे. दुधामध्ये केशर, वेलची, बदाम टाकून केलेलं दूध शरीरासाठी पौष्टिक आणि मनासाठी शांत करणारं असतं. विज्ञानातही सांगतं की चंद्रप्रकाशाखाली ठेवलेलं दूध चंद्र ऊर्जेने शीतल आणि पवित्र होतं. चंद्रप्रकाशाखाली ठेवलेलं दूध चंद्र ऊर्जेने शीतल आणि पवित्र होते आणि यामुळेच पचनशक्ती सुधारते व मन प्रसन्न राहतं. म्हणूनच आपण दूध जे आपण कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री पितो ना, त्यामुळे आपल्याला हा फायदा होतो. त्यामुळे जर कोणी पित नसेल दूध तर ह्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी नक्की ही करून बघा. तर अशी पाचवी गोष्ट कोणती आहे? तर छोट्या दानधर्माच्या कृती. या रात्री थोडं का होईना दान करणं खूप शुभ मानलं जातं. दुधाचं दान, अन्नदान, वस्त्रदान यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. कथा सांगते की एक श्रीमंत माणूस दरवर्षी कोजागिरीला मोठं यज्ञ करत असे, पण तो दान करत नसे. एकदा त्याने गरीबाला अन्नदान केलं आणि त्या दिवशीपासूनच त्याच्या घरातील खरी समृद्धी आली. दान म्हणजे फक्त वस्तू देणं नव्हे तर अहंकार सोडणंही आहे. तर हीच आहे ती जी छोट्या दानधर्मांच्या कृती, म्हणजे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दानधर्मांच्या छोट्या कृती करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करेल. तर अशी सहावी गोष्ट कोणती आहे आता? तर वृद्धांचा आशीर्वाद घेणं. घरातील ज्येष्ठांचा आशीर्वाद म्हणजे खरा खजिना आहे आणि या दिवशी विशेष करून त्यांच्या पायावर हात ठेवून आशीर्वाद घ्यावा. अनुभव सांगतात की वृद्धांचा आशीर्वाद घेतल्याने आयुष्यात अडचणी कमी होतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. लक्ष्मी मातेची खरी कृपा ही आपल्या पालकांच्या, आजी आजोबांच्या आशीर्वादातच असते. तर हाच आहे तो शुभ संदेश किंवा शुभ गोष्ट जी वृद्धांचा आशीर्वाद घेणे. आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री वृद्धांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आता सातवी आणि शेवटची अशी कोणती गोष्ट आहे? तर घरात दीपदान.
अंधकार दूर करणारा दिवा ही लक्ष्मी मातेची प्रतिमा आहे आणि या रात्री घरात दिवे लावले की नकारात्मक शक्ती दूर होतात आणि घरात शांतता येते. दीप फक्त तेलाचा नसावा तर तो आपल्या मनातला असावा. श्रद्धेचा दीप, प्रेमाचा दीप, यातूनच खरी लक्ष्मी प्राप्त होत असते. तर आजचे जे कोजागिरी पौर्णिमेच्या शुभ गोष्टी होत्या ते ह्याच 7 शुभ गोष्टी होत्या. तर तुम्ही ह्या कोजागिरी पौर्णिमेला ह्या 7 शुभ गोष्टी केल्या तर तुमच्या घरामध्ये वर्षभर सुख, समृद्धी, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नक्कीच वास करेल. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, ह्या होत्या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री करावयाच्या 7 शुभ गोष्टी. सगळ्यात पहिलं म्हणजे लक्ष्मी मंत्र जप करायचा आहे, चंद्राला अर्घ्य करायचं आहे, 3 परिवारासोबत प्रार्थना करायची आहे, 4 दूध प्यायचं आहे, 5 दानधर्म करायचा आहे, 6 वृद्धांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि 7 घरात दीपदान करायचं आहे. हे केल्याने आपल्या घरात फक्त संपत्ती नाही तर आनंद, समाधान आणि सकारात्मकता येते. मैत्रिणींनो, मित्रांनो, लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही तर शांती, एकोपा, प्रेम आणि सुख आहे. म्हणून ह्या कोजागिरीला या 7 गोष्टी नक्की करा आणि आपल्या जीवनात प्रकाश पसरवा. आणि शेवटी आपणास आणि आपल्या परिवाराला कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.